नमस्कार, मी सिद्धी. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत गणपती बघायला. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जरूर करा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया गणपती बघायला. गणपती बघायला आलेली आहे तो म्हणजे परळचा सम्राट. आता आपण परळचा सम्राट बघून मग पुढे जाऊ. आहे परळचा सम्राट. सुंदर असं डेकोरेशन आहे या गणपतीचं. इथे पार्वती आहे आणि इथे शंकर महादेव आहेत आणि हे आहे परळच्या सम्राटाचं डेकोरेशन. खूप सुंदर डेकोरेशन. तर ही आहे पूजेची मूर्ती यांची. त्याची मोस्ट फेमस गणपती होता तो म्हणजे परळचा महाराजा. तर आता आम्ही त्या गणपतीला चाललेलो आहोत. चला तर मग जाऊया परळचा महाराजा बघायला. खूप फेमस झाली आहे ही मूर्ती. चला तर मग जाऊया. लाईन लावून जायची नसेल तर इथे वीस रुपयात पास भेटतो, तोही घेऊन तुम्ही जाऊ शकता. लाईन खूप आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत नरे पार्कच्या राजाला, म्हणजे आपल्या परळच्या राजाला. आता आम्ही आज चाललो आहोत. फुल जत्रा बाई, फुल जत्रा, खूप मजा येते. रात्रीचे गणपती आम्ही फर्स्ट टाइम बघायला आलेलो आहोत. माझ्यासोबत आहे विघ्नेश आणि माझी ऑफिसची एक मैत्रीण आहे ती. तर आम्ही चाललेलो आहोत आता नरे पार्कचा राजा, आपला परळचा राजा बघायला. चला तर मग जाऊयात. तर आता आम्ही आलेलो आहोत परळच्या राजाला. खूपच लाईन आहे. पासवाल्यांची लाईन बघा आणि नॉर्मल पीपलची लाईन बघा. पासवाले पास घेऊन पण लाईन मध्येच उभे आहेत आणि नॉर्मल लोक बघा कशी इज्जतीत चालले.
पण लाईन मध्ये
माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि माझ्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा
संपली पण लाईन आईच्या गावात. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया! हे नरेपारचा म्हणजे आपला परळचा राजा राम अवतार. ही आहे यांची पूजेची मूर्ती आणि ती आहे आपली मेन मूर्ती म्हणजे आपला परळचा राजा दोन हजार पंचवीस. वाटी रक्षी शरण तुला गणपती बाप्पा मोरया. अयोध्या कसलं भारी डेकोरेशन बनवलेलं आहे. रामजी आलेले आहेत आपल्या परळमध्ये. माईकवर कंटिन्यूस लावून ठेवा ना, चला पुढे चला चला पुढे. विघ्नेश फोटो. जत्रेत फिरायचं असेल तर इथे पाळणा आहे, आकाश पाळणा. तुम्हाला फिरायचंय का जत्रेत?
विचार चालू आहे.
काय गेम खेळायचंय का तुम्हाला?
नको नको, गेम गेम खेळायला टाइम नाही, गणपती बघायला.
तर ही बघा अशी जत्रा आहे इथे पूर्ण. आता आम्ही चाललेलो आहोत नेक्स्ट गणपतीसाठी. चला पुढे जाऊया. तर आता आम्ही चाललेलो आहोत लालबाग मध्ये, लालबागचे गणपती बघायला. इथून आम्ही चाललेलो आहोत. थोडा ब्रेक घेतलेला पाच मिनिटासाठी आणि पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहोत आपल्या लालबागचे गणपती बघायला. चला तर मग जाऊया आता लालबागचे गणपती बघायला. तर आता आम्ही आलेलो तेजुकाय मेन्शनच्या राजाला. तेजुकायचा राजा. खूपच गर्दी आहे इथे. मेन्शनच्या बाजूला हा असा सुंदर आपला बाप्पा आहे. आता आम्ही चाललेलो आहोत गणेश गल्लीचा राजा म्हणजे आपला मुंबईचा राजा. चला तर मग जाऊया. तर इथे रामेश्वरमचं मंदिर आहे बनवलेलं. Finally एंट्री झालेली आहे आता आमची. तर हे मुंबईच्या राजाचं डेकोरेशन आहे आणि आम्ही आत आलेलो आहोत मुंबईच्या राजाच्या मंडपात. तर हे आहे आपल्या मुंबईच्या राजाचं डेकोरेशन, सजावट आपल्या मुंबईच्या राजाची. इथे रामेश्वरम बनवलेलं आहे.
इथे एवढा पाऊस चालू आहे तरी लोकांची लाईन बघा, छत्री घेऊन लोक उभे आहेत, पण आपल्या बाप्पाला बघायला सगळेजण आलेले आहेत. अडीच वाजलेले आहेत, अडीच. आणि गर्दी बघायची, सगळीकडे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी लोक आलेले आहेत. तर हे हा तर हा आहे आपला गणेश गल्लीचा म्हणजेच मुंबईचा राजा. बस सगळं पटापट पटापट हा. नाही दिसत आहे.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा.
मोरया! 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 आपला मुंबईचा राजा म्हणजे गणेश गल्लीचा राजा. आज आम्ही विदाऊट चप्पल आलेलो आहोत, कारण की इथे चप्पल हरवते, चप्पल काढली की ती गायब. तर आता आम्ही चाललेलो आहोत the one and only लालबागचा राजा बघायला. बघूया जर नशिबात असेल तर दर्शन होईल. चला आता मग जाऊया लालबागचा राजा बघायला. तर आम्ही आता बघतो कोण कसं दर्शन होतंय, तर आम्ही चाललेलो आहोत. एवढं सुंदर डेकोरेशन इथे केलेलं आहे ना, जी सजावट केलेली अगदी सुंदर सजावट बघू शकता तुम्ही. आता आम्ही आहोत लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाच्या लाईन मध्ये. खूपच आम्ही स्ट्रगल केला, पूर्ण भिजलो, पूर्ण वरून खालपर्यंत पूर्ण भिजलो, कारण की पाऊस खूप होता, अति पाऊस होता आणि आम्ही भिजलेलो आहे खूप.
अरे गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया! तर आम्ही असे चाललेलो आहोत. ही आहे आपल्या राजाची लाईन. बघा लाईन.
हे मोबाईल चला पुढे.
तर सकाळचे पावणे सहा झालेले आहेत आणि आताच आमचं लालबागच्या राजाचं दर्शन झालंय आता आणि चाललेलो आहोत चिं- जो ची दिसतो त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की आपण आलो चिंचपोकळीच्या चिंतामणीला चरण स्पर्शाच्या लाईनीत उभे आहोत. दीड तास झालेला आहे आम्हाला लाईनीत उभं राहून आणि खूपच गर्दी आहे इथे. आणि साडेसात झाले तरी अजून आम्ही घरी गेलेलो नाही आहोत. आला आला चिंतामणी आला. खूप भारी एक्सपिरियन्स आहे.